असं चित्र आहे.
साहेब, सदाभाऊ खोतांची एक मुलाखत झाली, त्यामध्ये ते म्हणतात की अजित पवारांशी जुळवून घेणं अशक्य आहे. यातून महायुतीतील कुठेतरी नाराजी उघड होताना दिसते.
नाही, अजित पवारांशी जुळवून घेणं अशक्य आहे, पण त्यांच्या हातात काय आहे? त्यांच्या हातात जुळवून घेण्याचंही नाही आहे आणि मोडण्याचंही नाही आहे. त्यामुळं त्यांच्या अं, कडं भारतीय जनता पक्षाचं धोरण नाही आहे. भारतीय जनता पक्षाचं धोरण अं, देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे आणि त्यांनी अजित पवारांच्याशी एवढं मिळवून घेतलेलं आहे की ते एका सरकारमध्ये गुण्यागोविंदाने कारभार करतायत. त्यामुळं अं, अशा वक्तव्याला काही अर्थ नाही. हे ब- अजित पवार, भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांचं सरकार चालू आहे आणि अं, त्याचे प्लस आणि मायनस पॉइंट हे भारतीय जनता पक्षाला भोगावे लागत आहेत.
हल्ली त्यांना तुमच्या विरोधात उभं करण्याची सगळी तयारी सुरू आहे तिकडं.
असे खासदार.
इस्लामपुरात ते खूप जोरात आहेत. आमदारकी मिळाल्यामुळे जोर वाढला.
मी लहान कार्यकर्ता आहे, त्यामुळं माझं काही म्हणणं नाही आणि अं, या देशात काही होऊ शकतं. त्यामुळं आपण माझे मतदार जे आहेत तेच माझे समर्थक आहेत, त्याच्यावर विसंबून माझं चाललंय. तुमचाही आशीर्वाद असावा म्हणजे झालं.
बस. हो, सर.